एखाद्याच्या चेहऱ्यावर सर आपण बघतो की अशी कपाळावर एक काळी पट्टी येते किंवा असे डाग येतात काळ्या कलरचे, सर ते कशाचं साईन आहे?
बेसिकली कसं आहे ना, लोकांना बऱ्याचदा ते टॅनिंग वाटतं. म्हणजे माझ्याकडे एक क्लायंट आला होता. अ, मी त्याला विचारलं की हा काळा पट्टा कशामुळे आलाय? तो म्हणे सर नाही, मी अ, कुठेतरी गेला होता, I guess Goa का तो म्हणे त्याच्यामुळे टॅनिंग आलंय.
गोवा. ओके. हां.
म्हटलं नाही, हा टॅनिंग नाहीये. काळा भाग, कपाळाचा हा भाग किंवा इथे अचानक काळं होतं.
हां.
अशा वेळेस त्याला त्याच्यावरती करणी किंवा नजरबाधा या गोष्टी झालेल्या असतात. म्हणजे तो जो व्यक्ती माझ्याकडे आला होता तो माझ्या सगळ्या गोष्टी अडकतायत, माझी कामच होत नाहीयेत, अ, मला प्रमोशनच मिळत नाही, या गोष्टीसाठी आला होता. मी त्याला विचारलं, हे साधारण तुझ्या चेहऱ्यावरती काळे डाग जेव्हापासून आलेत तेव्हापासून हे व्हायला लागलंय का? तो म्हणे नाही सर, लग्नानंतरच माझ्या का याच्यावरती काळे डाग आलेत आणि तेव्हापासूनच सगळ्या गोष्टी घडतात. ते जेव्हा रिलेशन मी चेक केलं तेव्हा ते काळे डाग हे नजरबाधेमुळे होते.
पूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी यूट्यूबवर जाऊन Banter With Cheytan search करा.